नमस्कार मित्रांनो आजच्या भागात आपण शिवरायांनी शाहिस्ते खाण्याची कशा प्रकारे केली याविषयी माहिती बघणार आहोत क्रमांक दहा शाहिस्ते खाण्याची भजिती शाहिस्ते खानाची स्वारी विजापूरच्या आदिलशहाने जंगजंग पछाडले पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला शेवटी आदिलशहा नरम झाला त्याने शिवरायांशी तह केला आणि त्यांचे स्वतंत्र राज्य मान्य केली त्यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली मग शिवराय उत्तरेकडील मुघलांकडे वळले मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धोधान उडाली होती त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या त्यामुळे बादशाह चिडला त्याने आपला मामा शाहिस्ते खान याला शिवरायांवर पाठवले तो पुण्यावर चालून आला त्याच्याबरोबर चा पाऊन लाख सैन्य होते शेकडो हत्ती उंट आणि तोफा होत्या शिरवळ शिवापूर सासवड अशी गावे घेत घेत शाहिस्ते त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला तो पुढे पुढेच येत होता पण एकदा मात्र डोंगरांच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले मराठे अतिशय चप्पल भीमथडी तट्ट्यावर बसणारे चटणी भाकरी खावी अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगर दऱ्यातून धावपळ करावी यात मराठी फार पटाईत मराठ्यांच्या गणिमे काव्यामुळे शैस्ते खाण्याचे सैन्य हैराण झाले कंटाळून त्याने पुरंदरचा वेढा उठवला फिरंगोजी नरसाळा मग शाहिस्ते खान पुण्याकडे वळाला प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठ्या मर्दु मर्दुमकीने शाहिस्तेखानाशी मुकाबला केला दोन महिने फिरंगो फिरंगोजीने किल्ला लढवला पण शाहिस्तेखानाच्या तोपखाण्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्ते खान खुश झाला त्यांनी त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले पण फिरंगोजी बदलला नाही लाल महालात शाहिस्ते खान शाहिस्ते खान पुण्यात आले त्याने शिवरायांच्या महालात मुक्काम ठोकला त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला एक वर्ष गेले दुसरे गेले पण खान काही लाल महालातून हले ना तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठली रयतीची गुळे ओढून आले शेतीची नासधोस करी अशा रीतीने त्याने भोवतालचा मुलग उद्ध्वस्त केला धाडसी देत शाहिस्ते खानाची खोड मोडायचीच असे शिवरायांनी ठरवले आन, लाल महाल बळकावून बसला होता हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते कारण त्या वाड्यातील खोल्या दालने खिडक्या दारे वाटा चोरवाटा यांची शिवरायांना सारी काही माहिती होती शिवाय शिवरायांचे हुशार हे खाण्याच्या गोटात शिरलेलेच होते खाना गोटा खुद्दशाहीस्ते खानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा शिवरायाने बेत केला किती धाडसी बेत होता हा महालात शिराईला मुंगीलाही होता लाल महालाभोवती पाऊन लाख फौजेचा खडा पहारा होता हत्यारबंद मराठ्याला गावात यायला शाहिस्ते खानाने मनाई केली होती पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला शिरायने दिवस निश्चित केला तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट सोळाशे त्रेसष्टची रात्र वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती पुढे चंद्रज्योती जळत होत्या शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते कोणी पालख्यान कोणी मेण्या तर कोणी पायी शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरलेले होते वरात पुढे निघून गेली सर्वत्र सामसून झाली शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली त्यावेळी साहिस्ते खान गाढ झोपला होता साहिस्ते खानाची खोड मोडली वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय आत शिरले त्यांच्या स्वतःचाच वाडा होतो त्यांना त्याचा ते कानान खुपरा माहीत होता खाणाचे पहारेकरी पेंगत होते शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले शिवराय आणखी आत शिरले इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला शिवरायांनी त्याला ठार केले त्यांना वाटले शाहिस्ते खान असावा पण तो त्याचा मुलगा होता गडबड झाली लोक जागे झाले शिवराय थेट खाण्याच्या खोलीत गेले त्यांनी संशेर उपसले शाहिस्ते खान घाबरला सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकी वाटे पळू लागला शिवराय त्याच्या मागोमाग धावले शाहिस्ते खान खिडकी वाटे बाहेर उडी टाकणार तोच शिवरायांनी त्याच्यावर वार केला खाणाची तीन बोटे कापली गेली प्राणावर आले ते बोटावर निभावले खाण खिडकीतून उडी टाकून पळाला शिवाजी आला धावा धावा पकडा त्याला असे मुद्दाम हसवण्यासाठी म्हणत शिवराय आणि त्यांची माणसे ओरडत पळत सुटली खाणाची माणसेही घाबरून पळत होती शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेले खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधतच राहिली शाहिस्ते खानाने तर हायच खाल्ली आज बोटी तुटली उद्या आपले शरी शीर शिवाजी कापून ने अशी भीती त्याला वाटू लागली औरंगजेब बादशहाला हा प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला तो शाहिस्ते खाण्यावर नाराज झाला त्याने फरमान काढून खाणाची रवानगी बंगालमध्ये केली मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता शिवराय होऊन आले तोफा उडाल्या सारा मा साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला धन्यवाद जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत